जाती जातींमध्ये आणि धर्माधर्मांमध्ये लोक पेटवली की मग ते लोक भिकायला लागतात. त्यांना त्यांचं भान राहत नाही, ना रोजीरोटीचं राहतं ना इतर गोष्टीचं राहतं, ना आपल्यावरचा अन्याय त्यांना दिसतो आणि मग हे सगळं भरकटत जातं, मूळ मुद्दे बाजूला पडतात. सध्या तोच विषय चालू आहे. बच्चू कडू यांनी गेल्या 7, 8, 9 महिन्यापासून अख्खा महाराष्ट्र पायाखाली घालून जे शेतकरी जमवलेले आहेत आणि जे लाखोंच्या संख्येने नागपूरला आंदोलनाला येणार आहेत आणि त्या आंदोलनासाठी सरकार जागा सुद्धा देत नाही, अशामध्ये ते आंदोलन कसं दडपायचं, मग हे दडपण्यासाठी काहीतरी क्ल्यू शोधायचा आणि त्यातनं हिंदू मुस्लिम किंवा जाती जातीमध्ये दंगली घडवायच्या किंवा ते वातावरण विलुषित कलुषित करायचं आणि ते आंदोलन दडपायचं, असा सत्ताधाऱ्यांचा काही किंवा काही तथाकथित लोकांचा हेतू आहे. तो हेतू आपल्या शेतकऱ्यांना पाडायचा आहे, त्याच्यावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांची राज्यव्यापी हक्क परिषद होती, त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि औरंग्याविषयी काही विधान केलं. ते विधान काय केलं आणि पत्रकारांनी त्यांच्या तोंडामध्ये काय घातलं हे आपण बघूयात. आधी पत्रकारांनी काय म्हटलंय ते बघा स्क्रीनवर.
संभाजी महाराज सासरच्यांकडून मारले गेले, मात्र औरंगजेब बदनाम झाला असं बच्चू कडू म्हणाले.
बच्चू कडू असं म्हणतायत की छत्रपती संभाजी महाराजांना सासरच्यांकडनं मारलं गेलं, परंतु पुढं मीडियानं काय वाक्य घातलं माहितीये का? पुढं मीडिया म्हटले मात्र औरंगजेब बदनाम झाला. मात्र औरंगजेब बदनाम झाला हे वाक्य बच्चू कडू यांनी म्हटलेलंच नाहीये, तर ते वाक्य या मीडियानं बच्चू कडूंच्या तोंडी घालून दिलं आणि त्यानंतर तशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित झाल्या. आणि मग नंतर साहजिक आहे, शंभू भक्त असतील, शिवभक्त असतील, यांच्या भावना तीव्र होणं हे साहजिक आहे. आपण सुद्धा छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे यांनाच आदर्श मानणारे आहोत, परंतु तुम्हाला इतिहासामध्ये जावं लागेल. बच्चू कडूंनी काय म्हटलं? बच्चू कडूंनी असं म्हटलं की त्यांच्या जो वतनदारीचा विषय होता, वतनदारीना छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवली होती आणि आपल्या बापाला आदर्श मानून, आपल्या बापालाच राजा मानून त्या राज्याच्या आदर्श कर्तृत्वाला समोर ठेवून छत्रपती संभाजी महाराज राज्यकारभार करत होते. आपल्या वडिलांनी आणि आपल्या आजींनी या दोघांनी रक्ताचं पाणी करून जे स्वराज्य मिळवलं होतं ते स्वराज्य 9 वर्ष तलवारीच्या पातीवर ज्यांनी पेलून धरलं ते छत्रपती संभाजी महाराज होते. आणि त्या छत्रपती संभाजी महाराजांनी जी वतनदारी वडिलांनी बंद ठेवली होती ती यांनी सुद्धा बंद ठेवली होती. आजच्या भाषेत म्हणजे मंत्रीपद ते यांनी सुद्धा बंद ठेवले होते. आणि त्याचाच राग हा गणोजी शिर्केंना होता. गणोजी शिर्के हे त्यांचे दाजी होते, गणोजी शिर्के हे त्यांचे साले सुद्धा होते. म्हणजेच काय, छत्रपती संभाजी महाराजांची बहीण राजकुंवरबाई आणि गणोजी शिर्के यांची बहीण येसुबाई. येसुबाई ह्या संभाजीराजांच्या पत्नी होत्या आणि राजकुंवरबाई ह्या गणोजी शिर्केंच्या पत्नी होत्या. म्हणजे ते एकमेकांचे साले मेवणे होते. पिलाजी शिर्के हे मराठा प्रभावशाली घराणं होतं, प्रभावशाली सरदार होते आणि त्यांना मान होता छत्रपती शिवरायांच्या याच्यामध्ये. आणि ते तेव्हा जे वतन बंद केलं होतं तर त्या वतनाच्या गणोजी शिर्क्यांना ते वारंवार वतन द्यावं वतन द्यावं असं म्हणणं होतं. कालांतराने छत्रपती शिवाजी महाराज गेले, पिलाजी शिर्केही गेले आणि गणोजी राजे आणि संभाजी राजांचा जो काळ आला त्याच्यामध्ये त्यांनी येसुबाईकडे कित्येक वेळा त्या गोष्टीसाठी हट्ट धरलेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांसमोर सुद्धा हट्ट धरलेला आहे. शेवटी संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांच्या ध्येय धोरणाप्रमाणे राज्यकारभार करायचा म्हणून वतन दिलेलंच नाहीये आणि वतन न दिल्यामुळं ती फितुरी झालेली असे अनेक ऐतिहासिक कागदपत्र दस्तऐवज सांगतायत, अनेक इतिहासकार सांगता आहेत. त्याच्यामुळं त्या फितुरीतनं छत्रपती संभाजी महाराजांचा घात झालाय आणि तो घात झाल्यानंतर औरंगजेब नव्हे औरंग्यानं अनन्वित छळ करून छत्रपती संभाजी महाराजांना मारलं. ही आहे वस्तुस्थिती. बच्चू कडूंनी असं कुठेही म्हटले नाहीये की औरंगजेबाला विनाकारण बदनाम केला जात आहे. औरंगजेबानं अनन्वित छळ केलाच, परंतु तो छळ करण्यासाठी आपलेच गद्दार होते, आपलेच कारणीभूत होते, त्या ठिकाणी आपल्याच लोकांनी पकडून देण्यासाठी अप्रत्यक्ष त्या ठिकाणी मदत केली असं इतिहासकार आणि इतिहासातील दस्तऐवज सांगतात. एकंदर बच्चू कडूंना काय म्हणायचं होतं, नाव औरंगजेबाचं जरी असलं तरी मूळतः पकडून देणारे कोण होते तर ते त्यांच्या सासरचे होते. त्यांनी पकडूनच दिलं नसतं तर त्या औरंग्यांनी अनन्वित छळ केला नसता असं बच्चू कडूंचं म्हणणं होतं. आता या सगळ्या गोष्टीवरनं अनेक लोक टीका करतायत, बिळाच्या बाहेर आलेत, वातावरण वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे एवढ्या दिवसामध्ये जेवढे शेतकरी आपण जमवलेत आणि ते शेतकरी जमवून त्यांची सगळी मूठ बांधण्याचं काम बच्चू कडू करतायत. नागपूरला ते भूतो न भविष्य ते आंदोलन उभं करायचंय, ते त्याचे 28 ऑक्टोबर ही तारीख आहे आणि त्याच्यामध्ये असे भूतमादात येत आहेत आणि त्याच्यामुळं विषय डायव्हर्ट होतोय, तो डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चाललाय. हिंदू मुस्लिम केलं, ओबीसी मराठा केलं, जाती जातीमध्ये गोष्टी टाकल्या की पोटाचा प्रश्न हा राहत नाही. मग आंदोलन, मोर्चे, दंगे, जेल, लाठ्याकाठ्या ह्या सगळ्या गोष्टी येतात. याच्यामध्ये भरडायचं नाही. एका दाण्याचे हजार दाणे करणारा, आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करणारा, आपला बाप समृद्ध झाला पाहिजे, सुखानं जगला पाहिजे, सन्मानानं जगला पाहिजे, इतर नागरिकांप्रमाणे त्याला सुद्धा स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, यासाठी हा लढा आपण उभा करतो आणि त्या लढ्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकमुठानं एक दिलानं एकत्र यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आपले आदर्श होते, ते आपले आदर्श आहेत आणि ते आपले आदर्श उद्याही राहणार आहेत. आणि बाकी कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी बच्चू कडू कायम नतमस्तक आहेत. औरंग्या औरंगजेबाचं कुठल्याही प्रकारचं उदात्तीकरण करण्याचा आमचा हेतूच नाही. सरकारलाच विनंती आहे की त्यांनी त्याच्या थडग्याभोवती जे काय जे XYZ ते सिक्युरिटी आणि ते सगळी सजावट वगैरे ती काढून फेकावी, ही सरकारला माझी विनंती आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. आणि शेतकरी ही जात म्हणून आता एकत्र व्हा, शेतकऱ्यांच्यासाठी एकत्र व्हा.